नमस्कार शेतकरी मित्रांनो, pik vima 2023 व 24चा तुमच्या पिकांचं जे नुकसान झालं त्यामध्ये हरभऱ्याचं नुकसान झालं, कापसाचं नुकसान झालं, त्याचप्रमाणे बाकी उडीद, मूग ह्या इतरत्र बाकीच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचा पीक विमा अद्याप खात्यावर पडलेला नाही आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न होता की मंडळानुसार रक्कम किती जाहीर झालेली आहे, त्याचप्रमाणे कापसाची रक्कम किती मिळेल, सोयाबीनची रक्कम किती मिळेल, अशाच संदर्भाचे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याकडे येत होते. तर ह्याच प्रश्नांचा आढावा घेऊन आपण थेट आता पिक विमा PMFBY ह्या कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे व त्यांच्यानुसार आपण ही रक्कम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व ज्या लोकांना वाटत होतं की फेक व्ह्युअर्सला की बाबा तुम्ही ज्या हवेमध्ये गोष्टी केल्या, ज्या रकमा तुम्ही मनानेच सांगितल्या, ह्या रकमा खोट्या आहेत, तर मी सांगितलेल्या मागच्या रकमा व या व्हिडिओमध्ये ज्या काही कस्टमर आपण जे काही कॉलच्या मार्फत रक्कम जाणून घेतलेली आहे त्या रकमा चूक आहेत की बरोबर हे तुम्हाला लगेच कळून जाईल. तर चला आपण वेळेची ही दौड न करता आपण व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व बेल आयकन जो काही दिसतंय त्याला देखील दाबा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या कृषी रक्षक हेल्पलाईनवर आपले स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू?
नमस्कार मॅडम. मॅडम, हिंगोली जिल्ह्यामधून बोलतो आहे.
हां, बोला सर.
मॅम, ते याचं खरीप हंगामाचं जे पीक विमा होता त्याच्या संदर्भात माहिती हवी होती.
खरीप पीक विमा संदर्भात माहिती पाहिजे होती. कसली सर?
हां मॅम. मॅम, ते अप्रुव्हल वगैरे दिसत आहे तर स्टेटस चेक केल्याच्यानंतर, तर मॅम ते काही जणाला 10,500 रुपये हेक्टरी दिसत आहेत आणि काही जणांना 12,500 वगैरे दाखवत आहे. असं का होत आहे मॅम?
तुम्ही पॉलिसी काढले का सर?
हो मॅम, पॉलिसी काढलेली आहे.
कधी कधी कोणत्या वर्षाची?
हे आपल्या 2024ची जेव्हा पीक विमा चालू झाला होता तेव्हा.
खरीप का रब्बी सर?
खरीप खरीप.
खरीप का?
हां हां.
सर, एक मिनिट होल्डवर ठेवा, मी चेक करून सांगते सर.
Okay ma'am.
Sir, तुमचं स्टेटस अप्रुव्हल आहे, पण क्लेम जो आहे तो आणखीन कॅल्क्युलेट झालेला नाही आहे.
हां हां. हां हां. तेच मॅम, ते मी चेक केलं, काही जणांचं कसं 10,449 रुपये सोयाबीनसाठी दाखवत आहे हेक्टरी आणि काही जणांना 12,449 रुपये दाखवत आहे. म्हणजे असं सेम नाही का मॅम? सरसकट वगैरे म्हणत होते तसं त्याप्रमाणे नाही का?
नाही नाही सर, तुमचं आता एरिया किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे ना सर.
हां हां.
म्हणजे तुमचं नुकसान वगैरे किती झालं आहे त्याच्यानुसार तुम्हाला पैसे.
मॅम, तेच आता माझ्या वडिलाच्या नावावर जी शेती आहे ते हेक्टरचा काहीतरी पीक विमा काढलेला आहे, ते त्याला 10,449 रुपये सोयाबीन पिकासाठी दाखवत आहे मॅम.
हां सर, मग डिपेंड अपॉन की तुमचं शेत किती आहे आणि तुमचं नुकसान किती झालं आहे त्याच्यावर आहे सर.
म्हणजे नुकसानीवर डिपेंड करते का मॅम पीक विम्याचं? तसं सरसकट वगैरे काही नाही का?
हां, नुकसान नाही नाही, तसं काही नाही आहे. तुमचं नुकसान किती झालं आहे त्याच्यावर डिपेंड आहे ते पैसे मिळणार असं आहे सर.
Okay ma'am.
हो सर, तरी तुम्ही तक्रार नोंदवून घेते सर तुमची, तुम्ही होल्डवर ठेवा सर.
हां मॅम. Okay ma'am.
हां सर, होल्डवर राहिल्याबद्दल धन्यवाद सर.
Okay ma'am.
मी तुमची तक्रार नोंद करून घेतलेली आहे. तुम्हाला लवकरात लवकर तुमचे पैसे मिळून जातील सर.
Okay ma'am.
धन्यवाद सर. मी तुमचा कॉल फीडबॅकसाठी ट्रान्सफर करत आहे. 1 ते 5पर्यंत रेट देऊ शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या कृषी रक्षक हेल्पलाईनला कॉल केल्याबद्दल.
यह कॉल प्रधानमंत्री फसल बीमा योजना सेवा केंद्र द्वारा आपको प्रदान किए गए समाधान से संबंधित है। आपकी संतुष्टि के अनुसार कृपया हमें 1 से 5 के पैमाने के बीच रेट करें। 1 सबसे कम और 5 सबसे ज्यादा। कृपया हमारे एजेंट को उनकी जानकारी, समस्या समाधान और आपकी शिकायत के लिए दी गई सूचना की सटीकता के आधार पर 1 से 5 के पैमाने पर रेट करें, जहां 1 सबसे कम और 5 सबसे अधिक है। अपना फीडबैक साझा करने के लिए धन्यवाद।